नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या घरातील असो वा शेतातील उंदीर असो, हे मारण्यासाठी आपण नेहमीच बाजारातून वेगवेगळी औषधं आणत असतो, जी आपण तेलात भिजवून म्हणा, तुपात भिजवून म्हणा किंवा मग पिठाच्या गोळ्यामध्ये कालून सनीही उंदरांना खाण्यासाठी टाकत असतो. परंतु आता उंदरं खूप हुशार झालेले आहे. ह्या औषधांचा उंदरांना वास येतो आणि उंदरांना लगेच समजतं शेतकरी मित्रांनो की यासाठी आप या ठिकाणी आपल्याला मारण्यासाठी काहीतरी औषध टाकलेलं आहे आणि उंदरं ही औषध खाणं टाळतात आणि दुसरीकडे पळ काढतात, म्हणजे परिणामी उंदरं जे आहे तर मरत नाही. परंतु आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला एक असं देशी औषध सांगणार आहे, जे औषध कुठल्याही कंपनीनं बनवलेलं नाही आहे, त्यामुळे ते मार्केटमध्ये तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, ते औषध मी स्वतः घरच्या घरी बनवलेलं आहे आणि याचे रिझल्ट्स एवढे छान आहे की तुम्ही मार्केटमधून कितीही महागडं औषध उंदीर मारण्यासाठी आणलं तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ह्या औषधाचे रिझल्ट्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ॲज युज्युअली आपण बघतो की आपल्या घरामध्ये उंद उंदरं जे आहे तर नेहमीच नासाडी करत असतात. धान्य असेल किंवा कपडे कुरतडणे, तसेच शेतामध्ये गव्हाच्या पिकामध्ये, सोयाबीनच्या पिकामध्ये आपण जे ढि पिकांचे ढिगारे लावतो, सोयाबीन असो, तूर असो, याच्यामध्ये जे तर उंदरं उक्कीर काढतात आणि धान्याची खूप मोठ्या प्रमाणात नासाडी करतात. तर याच्यासाठी आपण जे बाजारातून औषध आणतो या औषधांचा फारसा उपयोग आपल्याला होत नाही. परंतु मी जे औषध सांगणार आहे हे औषध वापरून तुम्ही शंभर टक्के उंदरांना मारू शकता, हे गॅरंटीनं मी सांगत आहे शेतकरी मित्रांनो. प्रॅक्टिकली व्हिडिओ मी तुम्हाला आज देतोय. तर हे औषध बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे शेतकरी मित्रांनो, तर सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला कोणतंही एका प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. आता धान्य घेत असताना आपल्याला उंदरांच्या आवडीचं धान्य घ्यायचं आहे. तर उंदीर आवडीनं काय खातो, तर शेंगदाणा, चना असेल म्हणजे हरभरा, वटाणा, मक्याचे दाणे, तर हे धान्य उंदरं आवडीनं जास्त खातात. तर हे धान्य घ्यायचं आहे, यापैकी कोणतंही एक धान्य घ्या शेतकरी मित्रांनो. आता तुम्हाला प्रयोग जसा करायचा आहे म्हणजे जेवढ्या प्रमाणामध्ये हे औषध बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही धान्य घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला शेतामध्ये जर हे औषध शेतात टाकण्यासाठी बनवायचं तर साधारणतः एक किलोभर धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. ते धान्य एका प्लास्टिकच्या बादलीमध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा जो घटक आहे तो घ्यायचा आहे आपल्याला, जी वस्तू घ्यायची ती म्हणजे युरिया. आता युरिया हा प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये उपलब्ध असतो, तर युरिया या ठिकाणी घ्यायचा आहे आपल्याकडं आपल्याला, कारण युरियामध्ये जे तर नायट्रोजन गॅस असतो आणि हाच नायट्रोजन गॅस उंदीर मारण्यासाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर तो कसा पडणार आहे ते आता स्टेप बाय स्टेप सांगतो शेतकरी मित्रांनो. आता युरिया घ्यायचा आहे तो त्या धान्यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे आणि मिसळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी एवढ्या प्रमाणात टाकायचं आहे की आपण जे धान्य घेतलेलं आहे ते धान्य पूर्ण ते पाणी शोषून घेईल एवढंच पाणी त्या ठिकाणी टाकायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे ते आणि नंतर आपल्याला ते धा धान्य झाकून ठेवायचं आहे. आता काय होईल की त्या युरियाचं पूर्ण पाणी होईल आणि ते पाणी जे तर ते धान्य शोषून घेईल. आणि युरियामध्ये असतो नायट्रोजन गॅस, म्हणजेच जेवढा जो युरियामध्ये नायट्रोजन आहे तर तो नायट्रोजन त्या धान्यामध्ये पूर्णपणे जिरला जाणार आहे. तर युरिया घेताना आपल्याला साधारणतः एक किलोसाठी तीनशे ते चारशे ग्राम एवढ्या प्रमाणात युरिया घ्यायचा आहे. आता त्यानंतर साधारणतः चोवीस घंट्यानंतर आपल्याला हे औषध तयार होणार आहे. त्यानंतर हे औषध आता ज्या ठिकाणी घरामध्ये आपल्याला उंदरं आहेत त्या ठिकाणी ते धान्य फेकून द्यायचं आहे. तसेच आता गव्हाच्या शेतामध्ये बघा, ज्या ठिकाणी उकीर काढलेला असेल किंवा तुमच्या धान्याच्या ढिगाऱ्याखाली उकीर काढलेला असेल, या असा हे बघा उपद्रव उंदरांचा, तर अशा ठिकाणी ते धान्य आपल्याला फेकून द्यायचं आहे. फेकून दिल्यानंतर उंदरं येणार आणि ते धान्य खाणार. उंदरांना ते खाता वेळेस समजणार पण नाही, कारण युरियामध्ये जो नायट्रोजन असतो शेतकरी मित्रांनो, हा नायट्रोजन वासविरहित असतो, म्हणजे युरियाला वास नाही आहे. म्हणजेच उंदरांना ते खाता वेळेस समजणार पण नाही आहे की या शेंगदाण्यामध्ये औषध मिसळलेलं आहे की नाही. म्हणजेच उंदरं अतिशय आवडीनं ते धान्य खाऊन घेणार आणि खाऊन घेतल्याच्या नंतर त्या धान्यामध्ये जो नायट्रोजन गॅस जिरलेला आहे त्या नायट्रोजन गॅसमुळे हळूहळू उंदराच्या पोटामध्ये आग व्हायला सुरुवात होईल. नायट्रोजनमुळे उंदराच्या पोटामध्ये गॅस तयार होणार आणि नंतर त्यांची नर्वस सिस्टीम जी आहे तर ती कमकुवत होत जाईल आणि नंतर केवळ पंचवीस ते तीस मिनिटामध्ये तो उंदीर मरलेला तुम्हाला दिसेल शेतकरी मित्रांनो. कारण युरियामध्ये जो नायट्रोजन गॅस असतो या नायट्रोजन गॅसमुळं कोणत्याही प्राण्यानं जर युरिया खाल्ला आणि त्याच्या पोटात युरिया गेला तर अवघ्या अर्ध्या ते पाऊण तासामध्ये प्राणी मेलेला आपण बघितलेला आहे. कारण काय होतं की युरियाचा जो नायट्रोजन आहे, युरियामध्ये जो नायट्रोजन असतो त्या नायट्रोजनमुळे पोटामध्ये गॅस तयार होतो, पोटात आग तयार होते आणि प्राण्याची नर्वस सिस्टम ही कमकुवत होत जाते आणि जर उपचार झाला नाही तर तो प्राणी अवघ्या अर्ध्या पाऊण तासामध्ये मृत्युमुखी पडतो. आता हेच उंदरांच्या बाबतीमध्ये घडणार आहे. तर हा प्रयोग करण्यासाठी तुम्हाला फारसा खर्च नाही आहे शेतकरी मित्रांनो आणि साधा सोपा सुटसुटीत आहे. सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात आणि याचा कोणताही साईड इफेक्ट पण होत नाही. म्हणजेच एकंदरीत जर बघितलं तर अतिशय फायद्याचा हा प्रयोग आहे, तुम्ही सहज याला करू शकता शेतकरी मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्यासाठी एक जोरदार लाईक होऊन जाऊ द्या शेतकरी मित्रांनो. तसेच ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओज येत असतात शेती संबंधित, त्याचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील, त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.